Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. ओम नमः शिवाय. सर्वांना श्रावण मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारा श्रावण मास तुम्हाला शिवमय तसेच हिरवागार जावो आणि तुमचं आयुष्य सुद्धा सदैव अशाच पद्धतीने टवटवीत राहो ही चॅनलच्या वतीने मी तुम्हाला सदिच्छा देते. नमस्कार मैत्रिणींनो, Swami sandesh vastu tips या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण मास नक्की कधी सुरू होणार आहे, श्रावणाच्या बाबतीत तुम्हाला दरवर्षी जे काही प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. जसे की श्रावण कधी सुरू होतोय, कधी संपणार आहे, यंदा श्रावणाचे किती सोमवार आहेत, प्रत्येक सोमवारी शिवमूठ कोणती, त्याचबरोबर श्रावणातला प्रत्येक वार महत्त्वाचा असतो. जसे की फक्त श्रावणी सोमवारलाच नाही तर प्रत्येक वाराला काही ना काही महत्त्व आहे. तर त्या वारांचं महत्त्व काय आहे आणि त्या दिवशी कोणकोणत्या पूजा केली जाते याबद्दलची माहिती सुद्धा आपल्या तुम्हाला याच व्हिडिओत ऐकायला मिळेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, एकदा आषाढी एकादशी आटोपली की आपल्याला वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू चार महिन्यांची घोर योगनिद्रा घेतात आणि त्या कालावधीला म्हणतात चातुर्मास. एकदा की आषाढ महिना संपला की त्यानंतर पुढे जे जे महिने येतात त्यानंतर भगवान शिवशंकर, माता पार्वती, श्री गणपती, त्यानंतर त्यांचे लहान बंधू कार्तिकेय यांची पूजा आपण या महिन्यापासून करत असतो. कारण कार्तिक महिना कार्तिकेय यांच्याच नावाने आहे. तर यामधला आता लवकरच सुरू होतोय तो श्रावण महिना. आणि श्रावण महिन्याची आपण इतकी वाट पाहतो का? पाहतो, कारण श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सणवार येतात. भरपूर साऱ्या व्रतवैकल्यांना आपण सुरुवात करतो आणि श्रावणाच्या अगोदरचे जे काही महिने येतात त्यामध्ये सुद्धा सणवार येतात, पण खूप तुरळक येतात आणि सणवार कुठेतरी आपल्या मनाला उत्साह देत असतात. व्रतवैकल्य केल्यामुळे आपल्या मनाला मनशांती लाभते आणि जेणेकरून एका प्रकारे आपल्याकडून काय होतं की देवी देवतांची सेवा होत राहते. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, सुखासाठी आपण हे व्रत वैकल्य करत असतो. आणि सणवार साजरा करण्याचा मेन कारण हे की आपल्या जीवनाचा कुठेतरी आधार आहे सणवार. सणवार आपल्या असल्यामुळे आपण मन उत्साही राहतं, आपण काम सुद्धा पटपट करतो. आता आपण श्रावण महिन्याची नेमकी माहिती काय आहे ते जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो.
श्रावण महिन्यामध्ये महादेवांशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळामध्ये शंकराची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होतं आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना म्हणजेच महादेवांना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासाला प्रारंभ होतो. यंदा श्रावणी सोमवार पाच असणार आहेत आणि श्रावणाची जी काही प्रतिपदा तिथी आहे ती आलेली आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी. तर मग सोमवारी श्रावण सुरू होत आहे आणि त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार सुद्धा असणार आहे. भरपूर जणांनी मला कन्फ्युजन कुठे झालेलं आहे तर त्यांच्याकडे श्री महालक्ष्मी दिनदर्शिका असेल तर त्यांनी तेवीस जुलै दोन हजार चोवीसला मंगळवारच्या तिथीवर असं वाचलेलं असेल की भारतीय श्रावण मासारंभ, तर त्यामुळे त्यांना असं वाटतंय की तेवीस जुलैला श्रावण सुरू होतोय की नक्की पाच ऑगस्टला. बघा, महाराष्ट्र सोडला तर भारतातील काही राज्य अशी आहेत की जिथे पौर्णिमेचे महिने पाळतात. जसं आपण अमावस्या संपली की दुसऱ्या दिवसापासून एक नवीन महिना सुरू झालेला आहे असं पाळतो. तर माझ्या माहितीतील काही राज्य मी तुम्हाला सांगते. उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब, बिहार या राज्यांमध्ये पौर्णिमेचे महिने पाळतात. आता मी सुद्धा दिल्लीचे कॅलेंडर पाहिले तर सुरुवातीला असं वाटलं की या सणाला अजून वेळ आहे किंवा श्रावण महिना सुरू व्हायचा आहे, अजून वेळ आहे, इथे कसा आधी सुरू झाला. पण आता जसं आम्ही सांगते की हळूहळू समजायला लागलं आहे की माहिती करून घेतलं की इथले लोक जे आहेत ते पौर्णिमेचे महिने पाळतात आणि आपल्यापेक्षा मग ते दोन आठवडे पुढे असतात. जसं आता आपल्याकडे आषाढ महिना अमावस्या होईल त्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात करू, म्हणजे श्रावणाच्या व्रतवैकल्यांची सुरुवात करू. तोपर्यंत इथे दोन श्रावणी सोमवार आलेले आहेत असतील. तर इथे जे काही गुरुपौर्णिमेपासून श्रावण महिन्याला सुरुवात करतील आणि त्यांची श्रावणाची व्रतवैकल्य सुद्धा सुरू होतील. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी सुरू होत आहे. दिनदर्शिकेमध्ये दिनांक तीन आणि चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला म्हणजे शनिवार आणि रविवारच्या दिवशी अमावस्या देखील दाखवलेली आहे. शनिवारी दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन पन्नास मिनिटानंतर अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चार ऑगस्टला सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर ही अमावस्या कोणती असेल तर दीप अमावस्या, जी आषाढ महिन्याची अमावस्या आहे. त्याच दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होते.
ही अमावस्या आपण दिवे धुण्याची अमावस्या किंवा गतहारी अमावस्या म्हणूनही मानलं जातं. आणि नवीन गोष्टींना सुरुवात करूया या अर्थाची ही अमावस्या असते. म्हणूनच आपण त्या दिवशी दिव्यांची पूजा करतो, दिव्यांना फुलं अर्पण करतो, लाह्या, बत्तासे किंवा बऱ्याच ठिकाणी दुर्वा वगैरे या गोष्टींचं सुद्धा दिव्यांना अर्पण केलं जातं. आणि एक प्रकारे वर्षभर आपण ज्या दिव्यांना देवांच्या समोर लावतो, दिवे अखंडपणे तेवत असतात, तर त्या दिव्यांचा आदरभाव व्यक्त करण्यासाठीच हा दिवस असतो. आता आषाढ महिन्याची समाप्ती तर चार ऑगस्टला होणार आहे हे तुम्हाला समजलं. तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावणाच्या पहिल्याच दिवशी योगायोगाने पहिला श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. श्रावणी सोमवार म्हटलं की त्या दिवशी आपण शिवलिंगावर वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक करतो, शिवलिंगाला स्नान घालतो, त्यानंतर बेलपत्र अर्पण करतो, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर फळं, नैवेद्य ही गोष्टी अर्पण करतो. त्याचबरोबर श्रावणातल्या दर सोमवारी आपण शिवलिंगाचीही पूजा करतो. त्या पूजेमध्ये एक विशेष गोष्टीचं महत्त्व असतं, ते म्हणजे शिवमुठाला. शिवमुठ म्हणजे काय, तर श्रावणामध्ये जितके सोमवार येतील तर त्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची पूजा करत असताना आपल्याला एकेका धान्याची मूठ शिवलिंगावर अर्पण करायची असते. शिवमुठाचा मंत्र सुद्धा म्हणायचा असतो. तर जी धान्याची मूठ आपण शिवलिंगावर त्या सोमवारी अर्पण करतो तर त्या धान्याच्या मुठीला शिवमूठ असं म्हटलं जातं. भगवान शिवशंकराच्या नावावरून या मुठीला शिवामूठ हे नाव पडलेलं आहे. आता आपण श्रावण सोमवारच्या तारखा जाणून घेऊया आणि त्यानंतरच म्हणजे तारखा जाणून घेत असतानाच आपण त्या सोमवारची शिवमूठ कोणती आहे त्या धान्याचे नाव सुद्धा जाणून घेऊया. श्रावण मासाची सुरुवात आणि पहिला श्रावणी सोमवार योगायोगाने एकाच दिवशी आलेला आहे आणि तो दिवस आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसच. त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाची पूजा करत असताना शिवलिंगावर शिवामूठ म्हणून तांदूळ वाहायचे आहे. दुसरा श्रावणी सोमवार आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला. त्या दिवशीची शिवामूठ आहे तीळ, तर पांढरे तीळ तुम्हाला शिवलिंगावर वाहायचे आहेत. तिसरा श्रावणी सोमवार आहे एकोणीस ऑगस्टला, तर त्या दिवशी तुम्हाला रक्षाबंधन आहे आणि नारळी पौर्णिमाही आहे. भावा बहिणीच्या नात्याचा पवित्र सण, त्याचबरोबर कोळी बांधवांचा महत्त्वाचा सण नागरी नारळी पौर्णिमा. तर त्या दिवशी ते लोक दर्यामध्ये म्हणजे समुद्रामध्ये सोन्याचा मुला मुलामा लावलेला किंवा सोन्याचा नारळ समुद्रामध्ये अर्पण करतात, जेणेकरून ते काही व्यवसायासाठी व्यवसाय करतात तर त्यामध्ये त्यांना यश सुद्धा मिळते. तर या दिवशी तुम्हाला शिवमूठ म्हणून मूग वाहायचे आहे. हिरवे मूग, मुळाची मुगाची डाळ नाही, तर अख्खे हिरवे मूगच तुम्हाला या दिवशी शिवलिंगावर वाहायचे आहेत. तर यावर्षी बघा कसं होतंय की श्रावणी सोमवार त्याचबरोबर सणवार या सगळ्यांचीच दाटी एकाच दिवशी होत आहे. मागच्या वर्षी अधिक मास होता तर सगळं कसं सुटसुटीत होत होतं. यंदा श्रावणामध्ये साजरे होणारे बऱ्यापैकी सणवार सुद्धा सोमवारच्या दिवशीच आलेले आहेत. म्हणजे त्याच दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत सुद्धा पाळायचं आहे, त्याच दिवशी तुम्हाला सण सुद्धा साजरा करायचा आहे. म्हणजेच यावर्षी आपली थोडीफार धावपळच होणार आहे. हे मी तुम्हाला कशावरून म्हणते, कारण पुढचा जो श्रावणी सोमवार आहे चौथा, तो सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे आणि त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि कालाष्टमी आहे आणि त्याच दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत सुद्धा पाळायचं आहे. तर या चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवलिंगाची पूजा करत असताना शिवमूठ म्हणून जव हे धान्य वापरायचं आहे, वाहायचं आहे. बरेच जण जव आणि जवस या धान्यामध्ये फरक ओळखायला चुकतात. दोन्ही धान्य दिसायला अगदी वेगवेगळे आहेत, पण ते फार नाव थोडंफार एकसारखंच असल्यामुळं फरक थोडासा चुकतो. मग शिंग शिवलिंगावर जवस वाहिले जाते. इथे महालक्ष्मी कॅलेंडरकडून सुद्धा एक चूक झालेली आहे, टायपिंग मिस्टेक मग आपण म्हणू शकतो, किंवा मग त्यांची सुद्धा चुकीचंच लिहिलेलं आहे की जवस व्हायचं आहे, पण जवस नाही तर शिवलिंगावर शिवमूठ म्हणजे जव हे धान्य वाहिलं जातं, जे गव्हासारखं दिसतं, म्हणजेच काय तर गहू. तेव्हा जेव्हा आपण होतात तेव्हा गव्हाच्या दाण्यांवर अगोदर जे काही आवरण असतं ना त्यास आपण पद्धतीचे जव हे धान्य असतं. आणि पित्राचं कार्य असेल किंवा मग शिवलिंगाची पूजा असेल या गोष्टींमध्ये जव या धान्याचा उपयोग होतो. तर ती जव अख्खी एक मूठ भरून आपल्याला शिवलिंगावर वाहायची आहे आणि ते श्रावणी सोमवारचं व्रत पार पाडायचं असतं. आणि जवस कसे असते, थोडेसे ब्राऊन रंगाचे असतात. जवस कशी असते तर थोडीशी ब्राऊन रंगाची असते. जवस म्हणजे काय तर जवसापेक्षा इंग्लिशमधलं नाव तुम्हाला पटकन समजेल, फ्लॅक्स सीड्स. आपण वजन कमी करण्यासाठी काही फ्लॅक्स सीड्स खातो, बडीशेपमध्ये सुद्धा ही जवस म्हणजेच फ्लॅक्स सीड्स खाल्ले जातात. जवसेची आपण चटणी बनवतो आणि जवसेला अजून एक वेगळं नाव आहे ते म्हणजे अळशी. तर अळशीची चटणी बऱ्यापैकी घरांमध्ये बनवली जाते, कारण ती आपल्या आरोग्याला चांगली असते. वजन कमी करण्यामध्ये सुद्धा या अळशीच्या चटणीचा मोलाचा सहभाग असतो. तर ती जवस जी आहे ती आपल्या शिवलिंगावर वाहायची नसते. शिवलिंगाला चौथ्या श्रावणी सोमवारी तुम्हाला जव हे धान्य वाहायचं आहे. यानंतर पाचवा म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे, तर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला दिवशी शिवलिंगावर शिवमूठ म्हणून आपल्याला सातू हे धान्य वाहायचं असतं. समजा सातू धान्य मिळालं नाही तर बाकीचे चार श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलिंगावर जे धान्य शिवमूठ म्हणून वाहिलं त्यापैकी कोणतेही एक धान्य किंवा सर्व धान्यांची एक मूठ तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता.
आणि शिवलिंगाला नमस्कार करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर म्हणजेच या धान्यांची शिवमूठ व्हायची नसेल तर तुम्ही गहू हे धान्य शिवलिंगावर वाहिले तरी सुद्धाही चालतं. मग या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही वेगळं धान्य असेल तर तेही तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता. तर याचं कारण काय आहे तर सातू धान्य असा बऱ्यापैकी मिळत नाही आणि तुम्ही जर दुकानामध्ये चौकशी करून बघितली, समजा तुम्हाला ते मिळत असेल तर मग ते तुम्ही शिवलिंगावर वाहू शकतात. पण समजा मिळालंच नाही तर काय करायचा प्रश्न तर हा सुद्धा तुम्हाला पडेल. तर यामुळे पर्यायी मी तुम्हाला सुचवले आहेत. बघा, श्रावणातले एकूण पाच सोमवारी यंदा आहेत, यापैकी तीन सोमवारी जे सणच आलेले आहेत आणि आता हा शेवटचा जो श्रावणी सोमवार आहे मी तुम्हाला सांगितला तर त्या दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत सुद्धा पाळायचं आहे आणि योगायोगाने त्या दिवशी बैलपोळा हा सण आलेला आहे. तर याच दिवशी श्रावण महिन्याची सांगता होत आहे. श्रावण महिन्याची सांगता पिठोरी अमावस्याने होत असते. अशा पद्धतीने पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान श्रावण महिना असणार आहे. तर इथे सुद्धा दोन अमावस्या आहेत, त्यामुळे दोन आणि तीन सप्टेंबरला अमावस्या दाखवलेली आहे. श्रावण महिना सुरू कधी होणार व संपणार, श्रावणातले सोमवार किती, त्यांच्या तारखा कोणत्या, शिवलिंगावर वाहण्याच्या शिवमूठ म्हणून धान्य कोणतं याबद्दलची माहिती तर आपण जाणूनच घेतली आहे. पण श्रावणी सोमवार व्यतिरिक्त इतर वारांना सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. तर श्रावणमधल्या इतर वारांचं अगदी थोडक्यात महत्त्व मी तुम्हाला समजावून सांगते. श्रावणातल्या प्रत्येक रविवारी गभस्ती नावाच्या सूर्याचे पूजन करण्यास सांगितले आहे. हे पूजन मौनाने म्हणजे शांत रीतीने करावं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक रविवारी आपण आदित्य रानुबाईचं व्रत सुद्धा करू शकतो. आदित्य रानुबाईची कथा सुद्धा या दिवशी वाचायला सांगितलेली आहे आणि आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य सुद्धा देऊ शकतो. श्रावणातल्या सोमवारचं तर तुम्हाला समजलं की या दिवशी शिवलिंगाची पूजा करून आपल्याला शिवलिंगावर धान्य वाहायचं असतं. त्यातल्या त्यात शिवसृष्टी किंवा शिवमोठ म्हणतात. लग्न झाल्यावर पाच वर्ष शिवामोठीचं व्रत केलं जातं किंवा ज्यांचा विवाह जमत नाही किंवा ज्यांच्या लग्नात आता भरपूर वर्ष झाले आहेत पण श्रावणी सोमवारचं तर व्रत पाळतातच, तर त्यांनी सुद्धा शिवामूठ वाहिली तरी सुद्धा काही हरकत नसते. त्याचबरोबर श्रावणातल्या मंगळवारी आपण मंगळागौरीचं व्रत करू शकतो. ज्या महिला नवविवाहित आहेत तर त्यांच्यासाठी हे मंगळागौरीचं व्रत असतं. विवाहानंतर साधारणतः पाच किंवा सात वर्ष हे व्रत केलं जातं. या व्रताच्या देवता शिव, गणेश आणि गौरी म्हणजेच पार्वती आहेत. यानंतर श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी बुध बृहस्पती पूजन केलं जातं. बुध म्हणजे बुध ग्रह.
आणि बृहस्पती म्हणजे गुरुग्रह, तर यांचे एकत्रित चित्र रेखाटतात. मग तुम्हाला या माहिती असेलच, श्रावणातल्या पहिल्या दिवशी किंवा मग नागपंचमी दिवशी आपल्याकडे देवघरापाशी किंवा मग देवघराच्या आसपास कुठेतरी भिंतीवर नाग नरसोबा चिटकवतात. आणि नाग नरसोबाच्या चित्रामध्ये केवळ नागोबा नसतात तर बाकी देवी देवतांचे सुद्धा चित्र असतात. ज्योती असते, त्याचबरोबर बुध बृहस्पती असतात. तर या बुध बृहस्पतीचे पूजन श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी करतात. त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवतात पद्धत आहे. त्याचबरोबर या व्रताला सात वर्ष पूर्ण झाल्यानंतर बऱ्याचशा स्त्रिया याचं उद्यापन सुद्धा करतात. बुधवारप्रमाणे श्रावणातल्या गुरुवारी सुद्धा आपण बुध बृहस्पतीचे पूजन करू शकतो. यामुळे आपल्या कुंडलीतील बुध आणि गुरु सुद्धा भक्कम होतो. तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणाला गुरु मानलेला असेल आणि देवी देवतांपैकी कोणी असतील तर त्यांच्या मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असतील तर त्यांची पूजा सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आणि श्रावणातल्या गुरुवारी सार्थकी लावू शकतात. याशिवाय सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू जरी चातुर्मासात मध्ये घोर निद्रेमध्ये जातात तरी पण आपण त्यांची पूजा करू शकतो. यामुळे गुरुवारी तुम्ही विष्णू देवतेची किंवा मग त्यांची पत्नी माता लक्ष्मी या दोघींचीही पूजा करू शकता. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जीवतीची पूजा व जीवती पूजन करण्यास सांगितले आहे. ही बाल संरक्षक असल्यामुळे श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी केशर किंवा गंधाने भिंतीवर जीवतीचे चित्र काढण्याची पद्धत आहे. आणि मी तुम्हाला सांगितले की चित्राऐवजी आता आपला डायरेक्ट नाग नरसोबाचे फोटो किंवा तसं चित्र तर आपण छापील घेऊ शकतो. म्हणजेच भरपूर जुन्या काळापासून हे मिळतं, त्यामुळे अगदीच आपल्याला हे भिंतीवर काढायचीही गरज पडत नाही. तर त्यामध्ये ज्योतीचं चित्र असतं जी बाळाला झोका देत असते. बघा, अशा पद्धतीने चित्र असतं. तर या ज्योतीचं पूजन आपण श्रावण मासातल्या प्रत्येक शुक्रवारी करू शकतो. आणि त्याची जी काही सविस्तर माहिती आहे मी तुम्हाला वेळेनुसार लवकरच शेअर करेल. यानंतर श्रावणातला जो शनिवार असतो तर त्या शनिवारी आपण अश्वत्थ मारुतीची किंवा शनिदेवाची पूजा करू शकतो. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी शनिपीठेचा त्रास होऊ नये म्हणून एक व्रत केलं जातं. श्रावणी शनिवार सुद्धा बरेचसे जण करतात. तर मग श्रावणातल्या शनिवारचं व्रत आपण करत असतात. शनिदेवांची लोखंडाची मूर्ती बनवावी आणि त्याची पंचामृती पूजा करावी. शनीचा कोनस्थ पिंगल बब्रू कृष्ण रौद्र अंतक यम सौरी शनेश्वर आदी मंद या नावाचा जप करावा. उडीद आणि तांदळाची खिचडी बनवावी. त्याचबरोबर तांदळाची खीर, आंबील, पुऱ्या यांचा नैवेद्य सुद्धा तुम्ही शनिवारी दाखवू शकता. या व्रताला अजून एक पर्याय आहे. प्रत्येक शनिवारी तुम्ही लक्ष्मी नृसिंह शनी हनुमान यांची पूजा करू शकता. मारुतीला रुईच्या पानांची माळ घालू शकता.
लक्ष्मी आणि नरसिंहा प्रित्यर्थ ब्राह्मण आणि सवासणाला भोजनाला बोलवू शकता. शनी प्रित्यर्थ सूर्यदेवाची पिंपळाची पूजा करावी. मुंजा मुलाला अभ्यंग स्नान आणि भोजन द्यावं. एक भुक्त राहावं. श्रावणातल्या शनिवाराला संपत शनिवार सुद्धा म्हणतात. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण श्रावण मासामध्ये नक्की आपण काय करू शकतो, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्याची माहिती दिली आहे. वेळेनुसार मी तुम्हाला जी काही व्रतवैकल्य आहेत त्याची सुद्धा माहिती व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती होईल. आणि याच पद्धतीने नवनवीन माहिती व व्हिडिओ पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी आजच आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.